नमस्ते मित्रांनो, मी doctor Sunita, life coach, motivation speaker, law of attraction coach, Ho'oponopono healer आणि बरंच काही. तर आज आपण परत बोलणार आहोत मॅनिफेस्टेशनबद्दल. सध्या खूप क्रेज चालू आहे, सध्या खूप व्हिडिओ आपण बघतो आहे मॅनिफेस्टेशन मॅनिफेस्टेशन. नेमकं मॅनिफेस्टेशन आहे काय? भरपूर लोक ट्राय करतात, मग सोडता, आमच्याकडनं ते होत नाही. तर मित्रांनो, आपण ही गोष्ट कळत नकळत खूप वेळा केलेली आहे. जरा तुम्ही आठवा, तुमच्या लहानपणी जी गोष्ट तुम्हाला पाहिजे होती ती तुम्ही कशा फोर्सने मिळवली आहे. उदाहरणार्थ तुम्हाला एखादं खेळणं पाहिजे होतं, एखादा ड्रेस पाहिजे होता, एखादं बुक्स पाहिजे होतं, एखादा पेन पाहिजे होता, तर जस्ट आपण त्याला इच्छा प्रकट केली होती आणि आपल्याला ती मिळाली होती तशा स्वरूपात. पण आता आपण थोडंसं ॲडव्हान्समध्ये जातो किंवा सुपर ॲडव्हान्समध्ये जातो आणि ती प्रॅक्टिस करायला लागतो. तर त्यामध्ये कुठं न कुठं खूप असे ब्लॉक्स तयार करून घेतो आपल्याला कळत न कळत. म्हणजे आपल्याकडनं ते काही होईल का, हे आपण व्यवस्थितच करतोय का, कुठली टेक्निक आपण वापरायची, स्क्रिप्टिंग वापरायची की व्हिज्युअलायझेशन वापरायचं, काय फील करायचं. तर तुमच्या मॅनिफेस्टेशनला तुम्ही जेवढं सिम्पल ठेवणार आहे तेवढं मॅजिकली काम करणार आहे. आणि आपण सारखं सारखं त्या एकाच गोष्टीवर फोर्स करण्यापेक्षा कधी कधी let go पण करावं लागतं, कधी कधी ते ब्रह्मांडावर पण सोडावं लागतं मित्रांनो. कारण आपण ती एक गोष्ट आहे तिच्या पाठीमाग लागतो. कदाचित युनिव्हर्सलला ना आपल्या बाबतीत काहीतरी वेगळं करायचं असतं, युनिव्हर्सलला आपल्याला काहीतरी अजून मोठं द्यायचं असतं, असं समजायला काही हरकत नाही. ती गोष्ट तुमच्या मॅनिफेस्टेशनमध्ये ठेवायची आहे, ती गाडी असेल जे असेल, पण युनिव्हर्सलला नेहमी सांगायचं की मला काय बेस्ट ऑफ बेस्ट आहे माझ्या लाईफसाठी, माझ्या जर्नीसाठी, ते माझ्यापर्यंत पोहोचव. आणि जेव्हा आपण हे मॅनिफेस्टेशन करत असताना तेव्हा एक आपल्याला कॉन्टॅक्ट बनवायचा आहे, तो तो एंजल कॉन्टॅक्ट, जसं ब्रह्मांडासोबत कॉन्टॅक्ट, कम्युनिकेशनमध्ये राहावं लागतं. जसं बघा तुम्ही एखाद्या बँकेमध्ये फाईल दिली लोन होण्यासाठी, तर तिथं आपण कंटिन्यू कम्युनिकेशनमध्ये राहतो, म्हणजे काय प्रोसेस चालू आहे कुठं, किंवा तुमचं बांधकाम चालू जे काही असेल तर तिथं कनेक्टिव्हिटी आपली असते. तर तसं ब्रह्मांडासोबत आपल्याला एक कनेक्टिव्हिटी करायची आणि सिम्पल गेम आहे, मी तुम्हाला शिकवणार आहे आज. तर ही कनेक्टिव्हिटी कशी करायची मित्रांनो, की जसं की आपण आता एखादं ड्रीम हे केलंय किंवा जी कार आहे, जी आपल्याला, जे घर आपल्याला पाहिजे, what ever जे तुमचं ड्रीम आहे ते तुम्ही केलंय, ते तुम्ही एकदा स्क्रिप्टिंगमध्ये लिहून टाकायचे, छानपैकी डिटेलिंग लिहायचंय की जसं तुम्हाला प्रेझेंट टेन्समध्ये ते मिळालंय. स्क्रिप्टिंगवर मी तुम्हाला स्पेशल एक व्हिडिओ बनवणार जेणेकरून तुमची अजून क्लॅरिटी वाढेल. सुरुवातीला तुम्हाला काय करायचंय की जे तुमचं ड्रीम आहे, उदाहरणार्थ सांगते एक्झाम्पल, की तुम्हाला एक गाडी घ्यायची, कुठलीही गाडी घ्यायची, मग ते गाडी तुम्हाला जर परत परत दिसते रस्त्यावर, मोबाईलमध्ये, कुठेही, तर तेव्हा तुम्ही ना thank you universe म्हणायचं.
कारण युनिव्हर्सल बघा तुमचं फ्युचर दाखवतीये, तुम्हाला रिफ्लेक्शन करते, त्यावेळेला तुमचे व्हायब्रेशन खूप हॅपीली असले पाहिजे, स्मूथली असले पाहिजे, पीसफुली असले पाहिजे. कारण जेव्हा आपण ठरवतोय ती गाडी आपल्याला पाहिजे, आपण आपल्या व्हिजन बोर्डवर त्याचा फोटो लावतोय, कुठेतरी सबकॉन्शियस माइंडमध्ये ती इमेज जाते आणि परत परत आपल्याला रस्त्यावर किंवा आपण जिथं जाईल तिथं किंवा इव्हन आपण मोबाईलमध्ये ती आपल्याला गोष्ट रिफ्लेक्स होते. याचं कारण काय की आपल्याला ते पाहिजे आणि ते ब्रह्मांडामध्ये आहे, अनलिमिटेड आहे. सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट की ते आपल्याला अनलिमिटेड आहे. नंतर सेकंड काय करायचं की युनिव्हर्सलला तुम्ही छोटे छोटे गेम करू शकता किंवा छोट्या छोट्या याच्यामध्ये तुम्ही कम्युनिकेट करू शकता. मग करायचं काय मित्रांनो की युनिव्हर्सलला एक कॉन्टॅक्ट करायचा जेणेकरून तुम्ही गुड व्हाईब्समध्ये राहता. उदाहरणार्थ मी माझी प्रॅक्टिस कशी करते की जस्ट मला काही गोष्टी आहे की युनिव्हर्सल मला क्ल्यू देणार आहे, तर मग आज मला काय काय क्ल्यू मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल एखादा बटरफ्लाय मला दिसतंय, एलेवन एलेवन अकरा अकरा नंबर मला दिसतोय. फॉर एक्झाम्पल एखादं बेबी, छोटंसं बेबी कुठं दिसतंय, ते स्माइल करतंय मला बघून, जे काही असेल ना ते युनिव्हर्सल क्यू आहे, एक संकेत आहे या ब्रह्मांडाचे की मी आहे, म्हणजे कोणी आपल्या सोबत आहे. म्हणून आपल्याला असं वाटतं ना मैं हूं ना, म्हणजे तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, असं जरी कोणी म्हटलं तर आपल्याला ते खूप छान वाटतं. मग हा जो संकेत आहे तर तेव्हा मी युनिव्हर्सला कनेक्ट करते की हा युनिव्हर्स माझ्यासोबत आहे. मग एखादा बटरफ्लाय, एखादी वाऱ्याची चांगली झुळूक येऊन जाते किंवा एखादा फ्रेग्रन्स असू शकतो आपल्याला स्मूथ असा, तिथे काही नाही पण असं वाटतं की एखादा फ्रेग्रन्सच खूप सुंदर आला. तर ह्या सगळे साईन आहे युनिव्हर्सलचे की आपल्या गोलसोबत, आपल्या ड्रीमसोबत, आपल्या मॅनिफेस्टेशन स्टे राहायचं. कारण मित्रांनो असं होतं ना की आपण सगळ्या गोष्टी करत असतो पण निगेटिव्हिटी जी आहे ती कधी अटॅक करते, कशी अटॅक करते आपल्याला कळत नाही. परत परत आपल्याला स्वतःला त्या गोष्टीवर, त्या फ्रिक्वेन्सीवर ट्यून करावं लागत असतं. म्हणजे आपण ठरवतो सगळं हॅपी आहे, दिवसाची सुरुवात छान करतो, पण अशी काहीतरी दिवसभरात एखादी घटना आली की आपलं सगळं मोटिवेशन, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जागेवर राहतात. तुमच्या बाबतीतही झाले असेल मग सुरुवातीला त्या गोष्टी होतात, पण ज्या गोष्टी जेव्हा तुम्ही करताय, माझ्या बाबतीतही ह्या गोष्टी खूप व्हायच्या, पण जसंही मी ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस करायला शिकले, ज्या मॅजिक प्रॅक्टिस मी करायला शिकले ग्रॅटिट्यूडची, त्याच्यातून माझ्या लक्षात आलं की आपल्याला कुठेतरी आपले स्वप्न असेल त्याला एक फास्ट फॉरवर्ड गेम पाहिजे किंवा गेम चेंजर पाहिजे. जेव्हा आपण आपला पूर्ण ट्यून जो आहे, आपला माइंडसेट जे आहे, आपली फ्रिक्वेन्सी आहे ग्रॅटिट्यूडच्या दुनियामध्ये नेतो. कारण ग्रॅटिट्यूड अशी फ्रिक्वेन्सी आहे ना, ती खूप हाय लेवलची फ्रिक्वेन्सी ब्रह्मांडामध्ये, ती लवकर मदत करते आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी, ड्रीम पूर्ण करण्यासाठी. तो मित्रांनो तुम्ही मॅनिफेस्टेशनच्या पहिल्या स्टेजमध्ये एक तर तुम्हाला काय पाहिजे ना ते क्लिअर करा.
म्हणजे तुमचं त्या गोष्टीवर फोकस असला पाहिजे की नाही आज तुम्ही ठरवलंय थार घ्यायची, उद्या तुम्ही ठरवलंय फॉर्च्युनर घ्यायची, परवा तुम्ही ठरवताय रोज रोज घ्यायचं, असं चालणार नाही. तर तुम्हाला एका फ्रिक्वेन्सीवर, एका चॅनलवर ट्यून व्हायचं आहे. कारण बघा, जेव्हा आपण सारखं एका लक्ष्यवर फोकस होतो आणि सातत्य त्याला व्हायब्रेशन देत असतो, तर त्या गोष्टीला तुम्हाला सेम व्हायब्रेशन द्यायचे की ब्रह्मांडामध्ये ती तुमच्याकडे येण्यासाठी रेडीच आहे. फक्त त्याच्यासाठी आपली लेवल अप करायची ना, आपली जी पॉवर आहे ती वाढवायची. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी अजून तुम्हाला याच्याबद्दल क्लॅरिटी करायचं आहे, करणार आहे आणि काही स्टोरीज पण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे की जेणेकरून मॅनिफेस्टेशन वर्क करतं आणि खूप सुंदररित्या वर्क करतं. आणि खूप लोकांच्या स्टोरी ऐकलेल्या आहे आणि कळत न कळत आपण पण बघा ना पास्ट लाईफमध्ये खूप सगळ्या गोष्टी मॅनिफेस्ट केलेल्या आहेत. थोडंसं विचार करा, थोडं बघा की आपल्या लाईफमध्ये बघा ना मी ते मॅनिफेस्ट केलं होतं, म्हणजे तुमच्यात ती पॉवर आहे ऑलरेडी, आपल्या सगळ्यांमध्ये ती पॉवर आहे. तर चला ह्या दुनियामध्ये, मॅजिकच्या दुनियामध्ये आपली जी लाईफ आहे ती आपण डिझाईन करूया आणि मॅनिफेस्ट करूया वेगवेगळ्या गोष्टी आपल्यासाठी जे पाहिजे. तर इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ ऐकत आले आहे आणि मला जर तुम्ही ऐकताय तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला आवडतंय की इतरांच्या लाईफमध्ये माझ्यामुळं काहीतरी थोडंसं जरी छान होत असेल तर त्यासाठी मी ग्रेटफुल आहे. Thank you everyone. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye. तुमचा दिवस मॅजिकली हो, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण हो, तुमच्या सगळ्यांना magic dust. Thank you, bye bye.